पसायदान है. उपस्थित प्रभुप्रिय सज्जन आणि माता भगिनी, आज तुम्हा लोकांच्या चरणसेवेचा जो सुयोग आहे, ही प्रवचनरूपी सेवा काय निमित्तानं होत आहे सर्वांना कल्पना आहे. सालाबाद नियमाप्रमाणे स्वानंद सुख निवासी श्री संत रुपलाल महाराज यांची पादुका रूपानं पालखी रथासह भगवंताच्या आषाढी वारीला जात असताना आज आपलं हे दुपारचं झिरपी झिरपीला आपलं दुपारचं मुक्काम, त्या निमित्ताने प्रवचनरूपी सेवा. आणि या झिरपी ग्रामामधले राहणारे सद्गस्त आमचे बंडूभाऊ भवर यांच्याकडे प्रतिवर्षीप्रमाणे आपल्या दिंडीचं आगमन असतो. बऱ्याच वेळेला आपण गावामध्ये गेलेलो आहोत. का गेलोशी त्याचं कारण म्हणजे हे मंदिर नव्हतं, निवारा नव्हता. सर्व गावकरी मंडळीने प्रशस्त मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिराला सभागृह देखील दिला, पण जरा लहान झाला. व्हायचं आहे का? हा जरा लहान झालेला आहे थोडा. हा आमदाराकडून असेल तर खासदाराकडून घ्या, कारण आता मंदिरं बांधायची परंपरा चालू झालेली आहे. आतापर्यंत मंदिरं पाळण्याची चालू होती, पण आता सुंदर योग आलेले आहे. मंदिरं बांधण्याचा योग आलेला आहे. कधीपासून? राम मंदिर झालं तेव्हापासून. आणि तेव्हापासून आपले मंदिरं व्हायला लागलेले आहे. त्या झिरपी या ग्रामामध्ये आम्ही त्या जाधवकडे वगैरे जायचं पूर्वीच्या काळामध्ये, ते डॉक्टर वगैरे झाले आता. आणि अशा पद्धतीने यांच्याकडे हा मुक्काम लागलेला आहे. दरवर्षी कधी दशमी येतो, कधी द्वादशी येतो, तर कधी कधी एकादशी देखील येतो. पण ही मंडळी एवढी भाविक आहे, भाविक असल्यामुळे त्यांना कोणतीही तिथी जरी आली तरी ते मान्य असते. ते काय सप्त्यातलं आहे का? काय लेख आमच्या इकडे दशमी असते दरवर्षी, मग यावर्षी एकादशी आली, एकादशी दुसऱ्याला द्या म्हणे एक जण आमच्या गावातला, म्हटलं दुसऱ्याला कोणाला देतात असो. आणि अशा पद्धतीने बाबांच्या संगतीमध्ये गात जागा गात जागा प्रेम माघा विठ्ठला या नियमानुसार जात असताना आजची प्रवचनरूपी सेवा माझ्या वाट्याला आहे. आणि आपलं चिंतन जे चालू आहे ते पसायदानावरती चालू आहे. पहिला प्रश्न असा आहे, पसायदान म्हणजे काय? पसायदान म्हणजे काय? तर पसायदान म्हणजे हे ज्ञानेश्वरी रूपी दूध आहे आणि त्या दुधावर आलेली साय म्हणजे पसायदान आहे. कारण सर्व दूध आपण प्राशन करू शकत नाही. आणि हे विश्वमाऊली श्री ज्ञानोबा रूपी त्यांनी सोडलेलं हे दूध आहे.
दूध फार अफाट असतो, पण त्या दुधावर दूध ते तापवावं लागते. तापवल्यानंतर थंड होऊ द्यावं लागते. थंड झाल्यानंतर ज्ञानोबांनी एवढं तापवलं की पसायदान तयार करण्याकरता स्वतःच्या आईबापाला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं. हे दूध तापवत असताना एवढे कष्ट सहन करावं लागले. आज आपण लाखो लोक आज ज्ञानोबाराय तुकोबारायाच्या जीवनावरती आपण आनंद भोगत आहोत, पण त्यांनी काय कष्ट घेतले असतील. कष्ट घेतल्यानंतर समाजाने हे फार त्यांना त्रास दिलेला आहे, तरी ते शांत राहिले, शांत राहिले. त्यामुळे ते दूध शांत झालं. त्या शांतीवर आलेलं हे दूध म्हणजे पसायदान आहे. चला, पसायदान म्हणजे काय दुसऱ्या मुद्द्याने मला सांगता येईल, कारण फुलाच्या ठिकाणी मकरंद असतो. तो मकरंद आपण त्याचा सुगंध घेऊ शकत नाही. फुलाचा सुगंध घेऊ शकतो का आपण? अनेक फुलात मोगरा आहे, गुलाब आहे, का असेल त्याप्रमाणे, पण मकरंद आपण घेऊ शकत नाही. बरं, घेतला बी तर तो मकरंद टिकून राहत नाही, टिकून नाही राहत तो. तसं हे ज्ञानेश्वरी म्हणजे एक सुगंधित फूल आहे, पण त्या फुलाचा सुगंध तुम्ही आपण लोक घेण्याची आपल्याला हातवटी नाही, आपण घेऊ शकत नाही. बरं, घेतला तरी तो आपल्या जीवनामध्ये एवढा मोठा टिकू शकत नाही. काय टिकते? लोक ज्ञानेश्वरीच कुठं वाचायला लागले, ज्ञानेश्वरी वाचत नाही, ज्ञानेश्वरी पारायण बंद झालेले आहे. बरं, ज्ञानेश्वरी वाचतही असताना ते काही अर्थाने वाचत नाहीत असं नाही, अर्थाने वगैरे काही वाचत नसतात. एवढा मोठा मकरंद आपण फुलाचा घेऊ शकत नाही. म्हणजे ज्ञानेश्वरी रूपी फूल आहे, त्या फुलावर ते फुलाचा मकरंद, ज्ञानोबारायांनी सर्व फुलाचा मकरंद एका ठिकाणी केला आणि त्याचं अत्तर तयार केलं. ते अत्तर म्हणजे पसायदान आहे. म्हणून या अशा या पसायदानावरती चिंतन मांडावं असं मनात आलं. आलं म्हणजे बाबांनीच आणलं ते आपल्याला, कारण आपण आपल्या मनाचे नाही. कारण बोलविता धणी वेगडाचे. कारण आपण ज्या ज्या संतांच्या सोबत संत महात्म्या ठिकाणी देवालयाच्या ठिकाणी जात असताना त्या संतांचं ते व्यासपीठ असतो. आता हे जे व्यासपीठ आहे हे बाबांचं व्यासपीठ आहे, रुपलाल बाबांचं. त्यामुळे मी तर हमाल भारव आहे, आपण एक हमाल आहोत. हमालाला त्याचा काही स्वाभिमान नसते, हमालाला काही नसतो. आपण त्यांचे पाईक आहोत, आपण त्यांचे सेवक आहोत. आणि सेवक असल्यामुळे, पाईक असल्यामुळे ते जसं बोलून घेतात त्याप्रमाणे आपण बोलण्याचा प्रयत्न करावा. हे बोल माझ्या मतीचे नवती साचे, हे काही आपल्या मताचं नाही. कारण संत ज्या ज्या पद्धतीने आम्हाला बोलावतात त्या त्याप्रमाणे आपण बोलण्याचा प्रयत्न करतो. संत माझ्या दिटीचा कळा, तुम्हा माने एवढा होईल मी ज्ञानोबाराय म्हणतात. आणि असे या पसायदानाचे चिंतन करत असताना आता पसायदान खूप आपल्याला हे करता येणार आहे त्याचा अर्थ, पण फार अर्थ करणं योग्य होणार नाही. आणि या पसायदानाचा विचार करत असताना ज्ञानोबाराय विश्वात्मक गुरुदेवांच्या चरणी प्रार्थनापूर्वक मागणी करतात. ते स्वतः करता नाही, ते दुसऱ्या करता करतात. आणि दुसऱ्या करता मागत असताना पहिल्या ओळीमध्ये मागणी नाही, पहिल्या ओळीमध्ये वातावरण तयार केलेलं आहे. आणि वातावरण तयार केलं असताना गुरुमाऊली तुम्ही विश्वात्मक आहात. मागायचं असेल तर मोठेपणा द्यावा लागतं ना. तू कोणाचा लक्ष्मी वल्लभा दीना नाथा पद्मनाभा सुखवसे तुझे पायी. म्हणजे ठीक, माझी अल्पही वासना तू तर उदाराचा, तू तर उदाराचा राणा आहे, लक्ष्मीचा मालक आहे, लक्ष्मी पती आहे वातावरण निर्मितीसाठी. तसं गुरुदेव तुम्हीही विश्वात्मक आहात. ज्यांच्या समोर आपण आहोत हे देखील विश्वात्मकच आहे. तुम्ही विश्वनाथ दिन रंकमियाना, वा काय योग आहे.
नाथ नाथ
म्हणजे ज्ञानोबरायने जे भगवा म्हणजे सांगितलेली आहे ते ज्ञानेश्वरी या शिवजीने तीन खेप ऐकली. तीन खेप तीन खेप कशी काय ऐकली महाराज? पहिल्याने ध्वजस्तंभावर असताना ऐकली गीता. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू सारथी शारंगरू अर्जुनेशी, त्यावेळेला गीता ऐकली. ज्यावेळेला ज्ञानोबरायांनी गीतेवर भाष्य तयार करायला ठरवलं असे, त्यावेळेला देखील निवृत्तीनाथ समोरच बसलेले होते. आणि समोर बसलेले असल्यामुळे त्याही वेळेला या बाबांनी ऐकली. आणि आज त्याला पुन्हा हा हा प्रवचन ऐकण्याचा योग आलेला आहे ज्ञानेश्वरीवरती. आता आपण जर बोललो ना तर विश्वनाथ आपल्या समोरच आहे आणि विश्वनाथ समोर असल्यामुळे त्यांनी वा वा माझ्या शिष्याने योग्य समाजाकरता साध्या गोड्या लोकांकरता तयार केलेलं हे पसायदान आहे. अगदी साध्या गोड्या लोकांकरता तुम्हा आपल्या लोकांकरता तयार करू शकलोय. आपण नाही ज्ञानेश्वरी वाचू शकत दररोज, पण पसायदान तर म्हणू शकतो ना, पसायदान म्हणू शकतो. या पसायदान म्हणजे ज्ञानेश्वरीचं संपूर्ण सारभूत या पसायदानामध्ये ज्ञानोबरायने टाकलेलं असल्यामुळे विश्वात्मक गुरुदेवाच्या जवळ देवे हे महत्वाचं आहे. कारण देव गुरुदेव आहे. आपण नेहमी बोलतो गुरु ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म. आणि ज्ञानोबराच्या दृष्टिकोनातून गुरु गुरुकडे पाहत असताना ते देवरूपानेच पाहत असतात. एवढं वर्णन केलं ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये.
कारण गीतेवर भाष्य करत असताना, गीतेवर टीका करत असताना बहुतेक श्लोकामधून सुरुवात कमी अध्यायाची आहे, पण नमनातून फार आहे. पंधरा अध्यायामध्ये बहारदारी केली. आता हृदया फुले चौफाडून या भले परी बैसू पावले श्री गुरुचे. का तेराव्या अध्याय ज्ञान, अठराव्या अध्यायामध्ये ज्ञानोबा बोलता जय जय देव सकड विदडिता मंगळकुळ निगमागम द्रुम फळ फलप्रद. दहाव्या अध्याय तर एवढं वर्णन आहे. नमो विशद बोध विदग्धा विद्या रविद प्रबोधा पराप्रमय प्रमादा विलाशिया नमो संसार तमसूर्या. तमसूर्याचा पुढे येणार आहे, त्यावेळेला आपण बोलणार आहोत. त्याला ज्ञानोबाराय म्हणतात, विश्वात्म गुरुदेव तुम्ही माझ्या वाघयज्ञाने प्रसन्न आहात, पण कर्तृत्व मग मी माझ्याकडे घेत नाही, हे तुमचंच आहे. तेरा तुझे अर्पण तुमचं तुम्हाला मी अर्पण केलेलं आहे, पण तुम्ही प्रसन्न जर असाल तर मला पसायदान द्या. तोषून आणि आनंदित होऊन प्रेमाने मला तुम्ही द्या. देत असताना ज्ञानोबा जे खळाची व्यंकटी सांढो म्हणजे खळ लोकांचा खडपणा नाहीसा हो, वाकडेपणा जाहो. कारण जीवनातला वाकडेपणा जावं लागतं. आणि संतांनी जो हा संतांचा दृष्टिकोन फार विशाल होता, सर्व संतांचा. ज्ञानोबराचा देखील विशाल होता, जे खळाची व्यंकटी सांडो. नामदेवाराचा देखील तोच होता, नाथबाबा देखील तोच आहे, जगद्गुरु तुकोबराचा देखील तोच आहे. तुकोबा म्हणतात खळात अं, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, त्यांचा देखील तोच हेतू होता. सर्वांनी चांगलं वागावं, सर्व लोक जीव मात्र चांगल्या पद्धतीने व्हावे, म्हणजे त्याचा खडपणा वाईटपणा नाहीसा झाला पाहिजे. खडपणा व्यंकटी सांडो वाकडेपणा तया त्यांना सत्कर्माच्या विषयी प्रेम उत्पन्न हो. ही दोन तीन उदाहरणं तुम्हाला सांगून गेलो. सत्कर्माच्या विषयी प्रेम उत्पन्न होणं हे अतिशय महत्वाचं आहे. ते रती वाढ बरं, प्रेम वाढलं पाहिजे का प्रेम कमी झालं पाहिजे? वाढलं पाहिजे. प्राप्तामध्ये देखील प्रेम वाढलं पाहिजे. आपलं कसं आहे, अप्राप्तामध्ये प्रेम वाढते आणि प्राप्त झालं की प्रेम कमी होते, हे महत्वाचं आहे. हा अति परिचयात अवज्ञा. पण तुम्ही जोपर्यंत पंढरपूर येत नाही तोपर्यंत किती आवड असते. नीटार पंढरपुरात गेलं की मग जायचे ते, आणि तिथेही थोडं प्रेम वाढलं समजा आपलं, घरी गेले की मग जसेच्या तसेच, जसे होते तसे. दगड सतत पाण्याच्या समागमामध्ये, पण नरम नाही, चोपडा.
नरम नाही होणार तो. तसे काही काही लोक समागमामध्ये राहतात, प्रेम उत्पन्न होते. मला मानायचं आहे आपल्याला प्रेम वाढतंय, पण जोपर्यंत मंदिरामध्ये आहोत तोपर्यंत आपल्याला प्रेम आहे, पण मात्र जोपर्यंत दिंडीत आहोत तोपर्यंत आपल्याला प्रेम आहे, पूजा होईपर्यंत आपल्याला प्रेम आहे, भजे नशेपर्यंत. पण ते वाढलं पाहिजे ना, वाढलं पाहिजे. जसं दिंडीत जेवण वाढलं पाहिजे तसं भजनही वाढलं पाहिजे. पण लोकांचं असं नाही, लोकांचं जेवण वाढते पण भजन नाही वाढत. भोजन वाढते, भोजन वाढते. खरं सांगा, आपण सकाळी सहा वाजता घरी कोणीतरी नाश्ता करते का? नारायण आबा सहा वाजता नाही करत. अरे मोठ्या जुलमानं करणं नाश्ता, करणं नाश्ता, करणं नाश्ता, करणं नाश्ता, मग ते बाई करते. बरं, मग एकादशी समजा असली तर इमानदारीने सांगा, चार जणांना जर एकादशी असली ना, राममोहन अनुभव सांगितला, पावशेरभर साबुदाणा आणतो म्हणे आम्ही. पावशेरभर साबुदाणा आणून थोडे शेंगदाणे, थोडे बटाटे आणि तेवढे चार पाच जण खातात. चार पाच जण पावशेर वराचं चार पाच जण, इथं पावशेरात एक जण, पावशेर एक धरलाच आम्ही. म्हणलं पावशेर एक पाहिजेच आपल्याला, बरोबर. भाऊनी सांगितलं वा साबुदाणा किती आणायचा, हे मला सात किलो, मी आता सात किलो नाही दहा किलो, दहा किलो सांगा साबुदाणा, बटाटे दहा किलो, शेंगदाणे त्या सात आठ किलो, मिरची, तेल, ते झालं जवळजवळ तीस किलो. आणि तीस किलो झालं असताना आता तीस तीस गुणिला चार करायचे आणि किती लोक होतात ते तुम्ही धरून घ्यायचे, जाऊ द्या आपल्या तिकडे विषय नाही. वाढलं पाहिजे प्रेम, हे महत्वाचं आहे. तया सत्कर्मी रती वाढो. आणि महत्वाचा शब्द पुढचा आपला चालू आहे, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. प्राण्याची एकमेकाच्या जीवाभावापासून मैत्री व्हावी. प्रेम वाढलं की मैत्री होते, प्रेम जर वाढलंच नाही तर मैत्री होत नाही. कारण ज्ञानोबराचे बहुतेक सौजन्य तेथे स्वैरिक, वण्णी तेथे दहा असं ज्ञानोबर आहे. ते या शेवटच्या श्लोकावर बोलले, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धरा, त्या श्लोकात बोललेले आहे. जिथं सौजन्य आहे तिथं प्रेम आहे, तिथं सोयरीक संबंध होते. त्या विरोधी लोकांच्या घरी पोरी देता तुम्ही? विरोधक लोकांच्या घरी पोरी देत ना. म्हणजे जिथं प्रेम आहे तिथंच मैत्री वाढते, आणि प्रेमाने मैत्री वाढलेली ते कदापि तुटत नसते. म्हणून इथं ज्ञानोबरायांनी ते सांगितलं, भूता परस्परे. भूताला भूत म्हणजे हे अमावस्या पौर्णिमेचे भूत नाही बरं, तुम्ही आपण भूत आहात. हा, आम्हाला भूत म्हणता का महाराज? मी म्हणत नाही, ज्ञानोबराय म्हणतात.
आपण कशाला म्हणायचं? जे जे भेटे भूत ते ते माणीजे भगवंत.
भगवंत.
इथे बा भूत वेताळ नाचतीन हर्षयुक्त उमापती.
नाचती. उमापती.
ते भूत इथं नाचायचे म्हणजे हरिक वाटते देवाला. आणि तुम्ही आपण देखील, कारण तुम्ही आपण पंचमहाभूतापासून तयार झाले असल्यामुळे इथं आपल्याला भूता परस्परी मैत्री जीवाचे सर्व जीवाच्या ठिकाणी मैत्रीची भावना व्हावी. सर्व जीवाच्या ठिकाणी, हा सर्व जीवाच्या ठिकाणी खरंच मैत्रीची भावना व्हावी. कधी होतंय मैत्रीची भावना? प्रेम वाढल्यानंतर एक, दुसरं चित्त शुद्ध झाल्यानंतर. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया.
मित्र होती. सर्पतया.
आणि त्यावेळेला भूतामध्ये म्हणजे प्रत्येक जीवामध्ये मैत्रीची ही भावना निर्माण होते. तोपर्यंत नाही होत माणसाची. खरंच मैत्रीची प्रत्येक जीवाच्या ठिकाणी मैत्री असली पाहिजे. मैत्री म्हणजे प्रेम असलं पाहिजे. पहा तुम्ही तुम्ही जर निसर्गावर जर प्रेम केलं ना, निसर्ग तुमच्यावर प्रेम करेल. तुम्ही जर जनावरावर प्रेम केलं ना, ते जनावर तुमच्यावर प्रेम करते. खरंच करते जनावर देखील. जनावर एवढे प्रेम करतात जेवढे माणसं करत नाही तेवढे जनावर आपल्यावर प्रेम करतात. तुमचे सर्वांचे अनुभव आहेत. एखाद्या बैलावरती, एखाद्या गाईवरती तुम्ही प्रेम करा. आपण जर बाहेरून जर आलं ते बसेल जरी असली तरी मात्र उठून उभी राहते. किती प्रेम झालं हो. कुत्र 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 तर लय विश्वासी प्राणी. मग त्या कुत्र्याच्या कुत्र्यावर आपण प्रेम करा, ते कुत्र देखील आपलं आल्यानंतर गेले का पोरे का त्याला माहिती त्यांच्या घरी ते कुत्रे, हा ते कुत्रे असे याला पाहिल्याबरोबर शेपूट हलवते, ते शेपूट हलवते. हा हा त्यानंतर काय येते ते तुम्ही प्रेम करता म्हणून तिच्यावरती, कोणावरती, प्रत्येक भूत मात्रावरती तुम्ही प्रेम करा. प्रेमाने अगदी जवळ येतील त्यांची आणि आपली मैत्री होणार आहे. त्यांची आणि आपली जर मैत्री जर झाली ना, आपली मैत्री तरी आपण एकामेकाला सोडणारी मैत्री करतो. आपली मैत्री होते पण दिंडी पुरती. दिंडी झाली की तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी जातो. यायची तर बातच मैत्री होते बा. एसटीत बसले तर मैत्री होते. कोण्या गावच्या? झिरपीच्या. तुम्ही कोण्या गावच्या? रामनगरच्या. माझी पुतणी दिली तिथं, माझी मुलगी दिलाय आणि ते आमची ननद दिलाय. झाले. अरे त्या बीड बीड जिल्ह्यात येणे संबंध जोडले सांगा, एवढे आहे यायचं म्हणजे आमची तर इकडे दिलाय तिकडे दिलाय, अशा पद्धतीने लवकर मैत्री तुटते. पण आपली मैत्री कालांतराने तुटून जात असतो. घरी गेले कोण कोणाला फोन करते काय करते काहीच नाही. कधी कधी करतात फोन, पण तुम्ही फोन करत असताना आमचं तरी कुठं रिकाम नसेल तुमच्याशी बोलायला. एक बरं लोक विचारता मला तुमची तब्येत कशी आहे? घ्या आम्ही का खाली टाकेला का बसताना विचारा मला खाली, मला तुमची तब्येत ना.
एक बापूने आम्हाला चांगलं वाक्य सांगितलं, महाराज कुठे या म्हणे फोन जवळ, फोन जवळच ना, म्हणजे कुठं आहात तुम्ही? मी आतलं मस्त ना, दुसरं कुठे काय माहिती आता, म्हणजे वेगळं बोलतात ते. म्हणून जीवाने जीवाशी केलेली मैत्री फार दिवस टिकू शकत नाही. पण प्राणी मात्रावर केले, प्राणी म्हणजे तुम्ही आपण आलोच बरोबर, पण मुक्या प्राणावरती केलेलं प्रेम शेवटपर्यंत टिकून राहते. त्याला वाजवल्ल उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यावेळेस कुत्रं गेलं, कुत्रं वाघ्या त्यांनी सर्वात कुठे टाकली, पण एकाही माणसाने टाकली नाही. काय प्रेम असेल हो, काय प्रेम असेल. बरं, आपलं जे प्रेम असतं ना कधी कधी ते देखाऊ प्रेम असते, देखाऊ देखाऊ प्रेम, ते देखाऊ प्रेमाला महत्व नसते. पण प्रत्येक जीवाच्या ठिकाणी माणसाचं प्रेम उत्पन्न हो. भूता परस्परे पडो जडो नाही. आपण बऱ्याच वेळेला जडोच म्हणतो, जडो नाही, पडो आहे पडो. म्हणजे एकामेकाच्या विषयी आपल्या अंतकरणामध्ये प्रेम निर्माण हो, प्रेम निर्माण झालं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता आहेत बा आहेत, चालू आहे बा चालू आहे असं. महाराज हे ज्ञानोबरायचे विश्वात्मक गुरुदेवाजवळ मागणी आहे आणि पुढची मागणी केलेली आहे. तया सत्कर्मी रती वाढो हे महत्वाचं आहे. होता परस्परे पडो मत मैत्री जीवाचे हे देखील महत्वाचं आहे. पण जीवनातला दुरिताची तिमिर जावो, दुरिताची म्हणजे पाप करण्याची इच्छा त्यांच्याजवळ न राहो, पाप करण्याची इच्छा न राहो, पापाचा अंधार जावो. काय भावना असेल हो, पापाचा अंधकार देवापर्यंत पोहोचू पोहोचू देत नाही आपल्याला. अधिक एक सांगतो, सामान्य अंधकार तरीही त्याचे अंधार घालवण्याकरता उपकरण आहे. रवी, दीप, हिरा, दाविती, देखणे, आहा, हे हे अंधार घालवण्याचं साधन आहे. पण पापाचा अंधकार गेला पाहिजे. एक वेळेला हा अंधकार नाही गेला तरी चालेल, पण पापाचा अज्ञानाचा अंधकार प्रत्येकाच्या जीवनातला. म्हणून दुरिताचे तिमीर, दुरित म्हणजे पाप. जोपर्यंत पाप आहे तोपर्यंत आपल्याला काही आवडत नाही, देव आवडत नाही, धर्म आवडत नाही, काही काही काहीच आवडत नाही, ज्ञानोबराला माहित होतं. म्हणून या लोकांचा जीवनातला पाप अंधकार, पापाचा अंधकार जावो. काय भावना असेल, पाप जावो पाप. बरं, पाप जाण्याकरता त्या संत महात्म्यांनी एवढे प्रयत्न केले.
तुकोबारायांचा उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. उजळावया झाडू संतांचे मार्ग, वेद मार्गे त्याची मार्गे चाललो, मार्गी बहुत याची गेले साधू संत. नका जाऊ, काय भावना अशी, नका जाऊ आड राणी, आड मार्गाने धावू नका. आड मार्गाने धावणारा माणूस मुक्कामावर पोहोचतच नाही. एक आड मार्गाने धावणारा माणूस पायाला शिन निर्माण करत असतो आणि पापाचा वाटेकरी होत असतो. आड रानाने धावणारा माणूस, आड रान म्हणजे विषयाच्या रानामध्ये धावणारा माणूस हा पापाचा भागीकरी होत असतो, पापाचा वाटेकरी होत असतो. पण प्रत्येकाच्या जीवनातलं हा जो पापरूपी अंधकार आहे हा जावो, हे ज्ञानोबरायची भावना होती. दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. या विश्वामध्ये विश्व या विश्वामध्ये स्वधर्मरूपी सूर्याचा उदय हो, म्हणजे अधर्म जावो. तर अधर्मामुळे पाप होत असते, धर्मामुळे पाप होत नाही, अधर्मामुळे पाप होते. ज्यांच्या ज्यांच्या जीवनामध्ये अधर्म आहे पहा तुम्ही, ते पापाचीच मूर्ती आहे. करू नये ते खाणं खाव, पाहू नये ते पाहणं, लावू नये ते लावणं, करू नये ते करणं, जाऊ नये तिथं जा, हा अधर्म आहे. शास्त्र जे सांगत असेल ते करणं, शास्त्र जे सांगत असेल ते खाणं, शास्त्र जे सांगत असेल ते पाहणं, शास्त्र जे सांगत असेल त्या ठिकाणी जाणं, शास्त्र जे सांगत असेल, संत महात्मे जे सांगत असेल तिकडे जाणं अतिशय महत्वाचं आहे. या विश्वाला, या विश्वामध्ये पापरूपी अंधकार नाहीसा हो आणि स्वधर्मरूपी सूर्याचा उदय हो. स्वधर्मरूपी सूर्याचा उदय. ऐका, जोपर्यंत स्वधर्मी रूपी सूर्याचा उदय होत नाही तोपर्यंत पापाचा अंधकार नष्ट होत नाही. पापरूपी अंधकार जर नष्ट करायचा असेल तर स्वधर्मरूपी सूर्याचा उदय होणं अतिशय महत्वाचं आहे. आणि ज्ञानोबाला हे माहिती असल्यामुळे त्यांचा दुरिता म्हणजे पाप करायची वासना जावो, पापरूपी अंधकार नाहीसा हो त्यांचा, आणि विश्वामध्ये व विश्वात स्वधर्मरूपी सूर्याचा विश्वात बरं, आळंदीत नाही, पुणे जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रातल्या विदर्भा महाराष्ट्रामध्ये नाही, खानदेशमध्ये हा दुरी विश्वामध्ये संतांचे हे विश्व शब्द लय आला याच्यामध्ये. आता विश्वात्मके, त्यानंतर विश्व स्वधर्म सूर्य पाहो, येत येत म्हणे विश्वेश राव, अशी बऱ्याच ठिकाणी विश्व शब्द आलेला आहे. या विश्वामध्ये स्वधर्मरूपी सूर्याचा हो, आणि ज्याला जे इच्छा असेल ज्ञानोबाराय म्हणतात ते प्राप्त हो, त्याला जे इच्छा असेल ते प्राप्त हो, हे ज्ञानोबरायाची फार मोठी भावना आहे. हा काय पसायदा नाही वा, असं कधी आपल्याला वाटतंय का पाप जावं या विश्वामध्ये? आपल्याला असं वाटतं आपलं जावं, बाकीच्याचं राहावं, आपलं गेलं पाहिजे. पण संतांचं तसं नाही, कारण संत हे पुण्यबंध असतात. ऐका, त्या महाभारतामध्ये एक कथा आली. धर्मराजा निघाले स्वधर म्हणजे स्वधामगमन स्वर्गामध्ये निघाले. स्वर्गारोहण करत असताना आणि ते नरकपात गेले, ते विमान तिथूनच गेलं. आणि काही प्राण्यांना रव रव नरकामध्ये पडलेले होते आणि त्या धर्मराजाची हवा त्यांच्या अंगावून गेली. हवा गेल्यामुळे त्यांना बरं वाटलं. बरं वाटल्यामुळे एकदम शांत झाले तळमळत असताना. धर्मराजाने विचारलं दूताला, का हो हे आतापर्यंत तळमळत होते, आता शांत का आहात? त्यांनी सांगितलं, तुम्ही चाललेल्या तुमच्या अंगावरला वारा यांच्या अंगावरून गेला, त्यामुळे यांना शीतलता लाभत आहे. धर्मराजाचं काय उत्तर असेल? धर्मराजांना मला माझं इमान इथंच थांबवा, माझ्यामुळे जर यांना शांतता लाभत असेल तर मी स्वर्गाला जाऊन काय करू? हे संतांची भावना असते. आणि तोच मुद्दा ज्ञानोबा, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, त्या विश्वामध्ये स्वधर्माचा सूर्याचा उदय हो, म्हणजे अधर्माचा उदय न हो, स्वधर्माचा उदय होणं हे आज बुवांच्या सांगण्यावरून जसं काळाची गरज आहे. संघटित होणं, सर्व कार्य करणं, कार्य करत राहणं. पण तुम्ही इतर लोक त्यांच्या धर्माच्या विषयी किती चांगले, त्यांचे मदारशी किती गोड आहे तो बा बांधलेले, अरे बाप रे बाप, आपले मंदिर मंदिर आपल्याला काय मंदिर का राहिले ते लोकांचा परराष्ट्र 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 काही काय पैसा येत नाही. ते दररोज दहा रुपयाला एक रुपया काढून ठेवतात, शंभर रुपयाला दहा रुपये काढतात, हजार रुपयाला शंभर रुपये काढून ठेवतात कमावलेले. आपले आपले उष्णे करून कमावतात पण कमावत नाही. काही कोणी कोण्या धर्माला कुठून पैसा येत नाही आणि आलाय तर तो काही एवढा येत नाही, पण मात्र ते लोक धर्मनिष्ठ आहेत. म्हणून आपण देखील धर्मनिष्ठ राहणं आणि या विश्वामध्ये स्वधर्माचा सूर्याचा उदय हो आणि ज्याला जे प्राप्त होते, ज्याची जे इच्छा असेल, जे जो जे वांसील, ज्याला जे पाहिजे ज्ञानवृद्धा ते त्यांना प्राप्त हो. आता कोणाला काय, विषयाला काय प्राप्त, पामराला काय प्राप्त, मुक्ताला काय प्राप्त, मोक्षाला काय प्राप्त, रजगुणाला काय प्राप्त, तमगुणाला काय प्राप्त, सत्वगुणाला काय प्राप्त, असे प्राप्तीचे वेगवेगळे मुद्दे आपण पुढच्या प्रवचनामध्ये मांडू. आजचं प्रवचन या ठिकाणी पूर्णविराम घेणार आहे. ज्यांच्याकडे आपला मुक्काम आहे त्या परिवाराला भगवान शिवजीच्या कृपेनं, बाबांच्या आशीर्वादानं सर्व परिवाराला दंडाशी लाभो, आयु आरोग्य धन समृद्धी सर्व काही प्राप्त हो आणि अशीच वारकऱ्यांची सेवा त्या परिवाराकडून, त्या गावाकडून घडो. कारण असं आहे, अंबळवरून निघालं की पुढे शहापूरपर्यंत कोणतं गाव नसते, मध्ये तुमचं गाव आहे आणि तुमचं गाव रोडला असल्यामुळे सर्व भाविक सेवालाल महाराजांची कृपा आहे, सर्व लोक वारकरी आहेत. विशेष म्हणजे मी तीस वर्ष पण पाहतो सर्व गावं हे इकडं झिरपी तांडा, रामनगर तांडा, हे तुमचं तांडा, हे सर्व आम्ही पाहत असतो. कार्तिकच्या वारीला काय, पैठणच्या वारीला काय, या वारीला काय, म्हणून अशा पद्धतीने सर्व परिवाराला, हा संपूर्ण गावकरी मंडळीला, सहकार बांधवांना बाबांच्या आशीर्वादानं दंड आयुष्य लाभो, आयु आरोग्य धन समृद्धी सर्व काही प्राप्त हो आणि उत्तराउत्तर परिवाराकडून अशी सेवा करून घेऊन आणि तुम्हा आपल्या वारकऱ्यांना चालण्याची शक्ती देवो, एवढीच बाबांचे चरणी प्रार्थना करतो. झालेली सेवा समाप्त. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
मुक्ता.